नमस्कार मित्रांनो, शिक्षण हा आपल्या जीवनाचा पाया आहे. परंतु अनेकदा आर्थिक अडचणींमुळे विद्यार्थ्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण करता येत नाही. धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणात पाठबळ देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजना. चला, या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. धनगर समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना राबवली जाते. महाराष्ट्र सरकारच्या या योजनेचा उद्देश आहे की प्रत्येक धनगर समाजातील विद्यार्थी सक्षम आणि आत्मनिर्भर होऊ शकेल. पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजना ही धनगर समाजासाठी विशेषतः उच्च शिक्षण आणि कौशल्य विकासावर केंद्रित आहे. या योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहेत. शिष्यवृत्ती, उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. कौशल्य विकास, विद्यार्थ्यांसाठी तांत्रिक प्रशिक्षण आणि कौशल्य विकास कार्यक्रम. व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी मदत, I T I, polytechnic, अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी विशेष अनुदान. शिक्षण साहित्य, शैक्षणिक साहित्य, वसतिगृह सुविधा आणि प्रवेश फीमध्ये सवलत. संशोधनासाठी प्रोत्साहन, धनगर समाजातील विद्यार्थ्यांना उच्चस्तरीय संशोधनासाठी आर्थिक मदत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांना सोपी अर्ज प्रक्रिया दिली जाते. चला, अर्ज कसा करायचा ते जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज. अधिकृत पोर्टलवर जा, अर्ज भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, धनगर समाजाचा जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, शैक्षणिक प्रमाणपत्रे, शासनाकडून मान्यता. अर्जाची छाननी झाल्यानंतर आर्थिक मदत थेट विद्यार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाईल. ही योजना विद्यार्थ्यांसाठी पुढील प्रकारे उपयुक्त ठरते. शैक्षणिक प्रगती, उच्च शिक्षणासाठी आर्थिक आधार मिळतो. व्यावसायिक शिक्षणाची संधी, तांत्रिक कौशल्यांमुळे चांगल्या रोजगार संधी. आर्थिक ताण कमी, गरीब कुटुंबांना आर्थिक मदतीचा मोठा दिलासा मिळतो. स्वावलंबन, शिक्षण आणि कौशल्यांच्या मदतीने विद्यार्थी आत्मनिर्भर बनतात. समाजाचा विकास, या योजनेमुळे धनगर समाजाच्या एकूण प्रगतीला चालना मिळते. महाराष्ट्र सरकारचे उद्दिष्ट आहे की दोन हजार पंचवीस पर्यंत धनगर समाजातील ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा. यासाठी विशेष अनुदान आणि कार्यक्रम आखण्यात आले आहेत. मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजना धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी आहे.
शिक्षण हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि या योजनेमुळे अनेक विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओत भेटूया नवीन योजनांची माहिती घेऊन. धन्यवाद. Pandit Deendayal Upadhyay Swayam Yojana धनगर समाजाच्या प्रगतीसाठी एक पाऊल पुढे.